नमस्कार मैत्रिणींनो, स्टायलिश वुमनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. मैत्रिणींनो, साडी आणि ज्वेलरीप्रमाणे सध्या बांगड्यांमध्ये सुद्धा वेगवेगळे पॅटर्न पाहायला मिळतात. म्हणून आज मी ह्या व्हिडिओमध्ये तुमच्यासाठी सध्या खूपच फॅशनमध्ये असलेले सिल्वर बांगड्यांचे डिझाईन्स घेऊन आलेले आहे. सध्या अशा प्रकारच्या ब्युटिफुल सिल्वर बांगड्या खूपच फॅशनमध्ये आहेत. ह्या बांगड्यांमध्ये प्लेन डिझाईन्स तसेच वेगवेगळे कलरचे स्टोन देखील वापरलेले आहेत. अतिशय सुंदर असे कटवर्क डिझाईन्समध्ये सुद्धा ह्या बांगड्या पाहायला मिळतात. डिझायनर साडीवरती किंवा खास प्रसंगी तुम्ही जर साडीवरती अशा बांगड्या घातलात तर चार चौघीपेक्षा वेगळ्या आणि आकर्षक दिसतील. अतिशय सुंदर सुंदर पॅटर्नमध्ये आणि डिझाईन्समध्ये ह्या बांगड्या बनवलेल्या आहेत. तसेच तुम्ही डेली यूजसाठी असे एक एक कडे देखील घेऊ शकता. डेली यूजसाठी असे नाजूक आणि सिंपल कडे घातलात तर खूपच आकर्षक दिसाल. तसेच हातामध्ये चांदीच्या बांगड्या घालण्याचे आरोग्याला देखील खूपच फायदे असतात. जेव्हा आपण पारंपरिक ट्रेडिशनल लुक करतो तर त्या साडीवरती हिरव्या काचेच्या बांगड्या आणि तोडे खूप छान दिसतात. पण काही पार्टीवेअर साड्या असतील, डिझायनर साड्या असतील किंवा खास प्रसंगी जर तुम्ही साडीवरती अशा सिल्वर बांगड्या घातलात तर खूप सुंदर आणि अट्रॅक्टिव्ह दिसतील. डेली यूजसाठी मॉडर्न व स्टायलिश बांगड्या हव्या असतील तर अशा प्रकारचे एक एक कडे घेऊ शकता. खूप सुंदर डिझाईन्स आहेत. नेहमीपेक्षा वेगळा आणि ट्रेंडिंग लुक हवा असेल तर तुमच्याही वॉर्डरोबमध्ये अशा सिल्वर बांगड्यांचे कलेक्शन जरूर ठेवा. सध्या सिल्वर बँगलप्रमाणे सिल्वर ब्रेसलेट घालण्याची सुद्धा खूपच फॅशन पाहायला मिळते. सिंपल ड्रेसवरती, वेस्टर्न ड्रेसवरती जर तुम्ही अशा प्रकारचे ब्रेसलेट घातलात तर फारच सुंदर दिसाल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा.